सेनापती संताजी घोरपडे यांचे नाव ऐकताच मोगल सेनानींच्या उरात धडकी भरत असत. छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर छत्रपती राजाराम महाराजांनी मराठा साम्राज्याची धुरा वाहिली. त्याच काळातले संताजी घोरपडे व धनाजी जाधव या दोघांनी मिळून अत्यंत दीर्घकाळ म्हणजे सतरा वर्ष औरंगजेबाच्या बलाढ्य सेनेचा सामना केला. मल्हार रामराव चिटणीस आपल्या बखरीमध्ये संताजी घोरपडे यांच्याविषयी लिहितो, मोगलांचे घोडे पाण्यावर आले असता पाणी न पीत. त्यास मोगली लोकांनी म्हणावे जे पाण्यामध्ये धनाजी व संताजी दिसतो की काय. रात्री दिवसा कोणीकडून येतील काय करतील असे केले. मोगलाई फौजेत आठही प्रहर भय बाळगीत. पातशाही बहुत आश्चर्य झाले की मराठी फौज बळावत आहे. अकस्मात यावे, बक मच्छ उचलून नेतो तसा घाला घालावा, शिपाईगिरीची शर्त करावी, प्रसंग पडल्यास माघारे पळून जावे, खाण्यापिण्याचा दरकार बाळगीत नाहीत. पाऊस, ऊन, थंडी, अंधारी काहीही न पाहता घोड्यावरच हरभरे व भाकरी, चटणी, कांदे खाऊन धावतात. त्यास कसे जिंकावे? एका मुलखात फौज आली म्हणून त्याजवर फौजेची रवानगी करावी, तो दुसरीकडे जाऊन ठाणे घेतात, मुलूक मारितात. हे आदमी नवत भूतखाना आहे. मोगल सैनिकांमध्ये संताजी घोरपडे यांची प्रचंड दहशत होती. संताजींच्या या महान विजयाची कहाणी सर्वस्वी त्या काळातील मोगल इतिहासकारांनी लिहून ठेवली हे विशेष. मोगल इतिहासकार खाफी खान संताजी घोरपडे यांचा मृत्यू झाल्यावर म्हणतो, संताजीचा मृत्यू ही या वर्षीची बादशाच्या नशिबाने एक चांगली घटना घडून आली. दुष्ट संताजीची पाळेमुळे खणून निघाली आणि तो नरकात प्रविष्ट झाला. त्या नालायक कुत्र्याला मारल्या जाण्याबद्दल भिन्न भिन्न हकीकती आहेत. संताजी घोरपडे यांच्या मृत्यूनंतरही मुघल इतिहासकारांनी त्यांना वाहिलेल्या शिव्यांच्या लाखोल्या हे संताजी घोरपडे यांच्या पराक्रमाचे प्रतीक म्हणावे लागेल. त्यांच्या या उग्र प्रतिक्रियातून संताजी घोरपडे यांनी मोगलांची काय लंगडेतोड केली असेल याची प्रचिती येते.